मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात अ, अनेक पैलू असतात. बैलगाडी मालक असतील किंवा ड्रायव्हर असतील किंवा पळणारा बैल असेल आणि त्यांना साथ देणारे, आणि जर गाडी एखाद्याची गरिबाची जर गोलालात बसवणार असतील तर अ, महत्त्वाचा असतो सुट्टी मेकर. तो एक पैलू आहे आणि सुट्टी मेकर आपल्यासोबत आहेत. ही चारही मुलं दिसतात जवान, आत्ता पिढीत आत्ता सध्या सुट्टी चांगली करतात. आपण विचारूया कसं कसं सुट्टीचं नियोजन असतं, कारण अं, ज्यावेळेस सुट्टी नीट होत असते त्यावेळेसच गाडी नंबरात बसत असते. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सागर काळभोर, हरपळवाडी.
हम्म. सागर काळ काळभोर हरपळवाडी हे नाव आपण सगळ्यांनी ऐकले. आज बघूया सुरुवात कशी झाली, ह्या क्षेत्रात कसं पडला.
आमच्याकडे वासरू होतं बारकं लहानपणी.
हम्म.
ते वासरू असं मी पळवायचो फेऱ्या फेऱ्याला.
हम्म.
पहिलं बंदी होती ना त्यावेळेला.
हम्म.
मग ते त्याच्यानंतर आम्ही मथुर घेतला हा सासपडमधून विकत.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर ते सोडायला लागलो ना मी हळूहळू.
हम्म.
मग ती महबूब ती गाडी पळायची. मग त्यावेळेला मग मग मथुर सोडायचो.
हम्म.
सगळ्यात लहान मीच तिथं सोडायला.
हम्म.
मग अशी लोक बघायची.
हम्म.
मग तिथून चांगले बैल म्हणजे भेटायला लागले सोडा.
हम्म.
मग तेव्हापासून धाडस करायला लागलो सोडायचं बैल.
हम्म. आता सुट्टी करायचं म्हणलं की धाडस लागते महत्वाचं, कारण काय मित्रांनो, बैलगाडी शर्यत म्हणलं की बैलाचं ॲग्रेशन आलं, राग, आणि तसल्या रागीट बैलाला सोडणे काय काय करायला लागतं सुट्टी करताना. कारण बापू झेंडा फडकवत असतात किंवा सोमनाथ अं, झेंडा पंचायत किंवा वरून समालोचक पुकारत असतात, झेंडा पाडा, गाड्या सोडा. एवढ्या सगळ्या कालवा आणि त्या कालव्यात डोळ्याची नजर तीक्ष्ण करून सुट्टी करायला लागते.
त्याला काय डेअरिंग पाहिजे आपल्यात आणि आपला स्वतःवरती विश्वास पाहिजे की नावावर आपण ती करू शकतो.
हम्म. हम्म.
सगळ्या सामदाम दंडभेद एक करून ती म्हणजे बैलाची सुट्टी करायला लागते. कसं असतं, काय वेळेला शांत पण बैल असतात, ते शांत उभे राहून सुटणारी, काय वेळेला ताप देणारे बैल असतात, उसळणारे असतात, उडी घेणारे.
हम्म. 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 हम्म.
सगळ्यांचा म्हणजे एक अं, योग यायला लागतो. म्हणजे योग बैल बरोबर उभा करायला लागतो, करेक्ट ॲक्युरेट.
हम्म. हम्म.
थोडी जर चुकी झाली एका एका सेकंदात पण फॉल्ट होतो.
हम्म.
एक सेकंदच पाय हलत आणि झेंडा पडा टायमिंगला जर गोठा झाला, तो पण घोटाळा तेवढा होतो.
हम्म.
पहिलं काय होतं, असं पट्टी वगैरे काय नव्हतं, तर त्यामुळे थोडंफार असं चुकामुक झाली तर चालायची ती, एवढं काय म्हणजे हे होत नव्हतं.
हम्म.
पण आता काय होतं, जर पट्टीवरती नॉर्मल जरी पाय असा गेला ना तर झेंडा पडायच्या टायमिंगला थोडं एक एका सेकंदाचा जरी फरक असला ना तर ती गाडी गाडी पूर्णपणे बाद.
हम्म. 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 हम्म.
मग ती गाडी समजा पुण्यावरून लोक येते, ती लांब लांब येते, मग ती एक नंबरातल्या गाडीचं म्हणजे हे होतं.
हम्म.
मग त्या तो आपण बरोबर ती गाडी सोडायची, म्हणजे ती सगळं डेअरिंग करायला लागते आपल्याला.
हम्म. हम्म. आता बैलगाडी क्षेत्रात आम्ही ज्यावेळेस फिरत असतो त्यावेळेस अनेक प्रकारची माणसं भेटत असते, चर्चा होत असते मैदानात अं, की बाबा सुट्टी मेकर पैसे मागतात किंवा काय काय सुट्टी मेकर मागत बी नाही, आम्ही मनाने देतो. असं कधी होतं का हो खरंच? कारण चर्चा चालत असते, आम्ही फिरत असतो.
कसं असतं तुम्हाला सांगतो, तुम्ही बघताय सकाळी येतोय आम्ही आठ वाजता सकाळी, संध्याकाळी जातो साडेसात आठ वाजता घरी, उन्हात अनात मरतोय.
हम्म. हम्म. हम्म.
रात्र रात्र आम्ही कसं कसं येतो आमचं तुम्ही बघता इथं काही दिवसभर अन्न बी भेटत नाही इथं खायला.
बरोबर.
मग आम्ही क- त्यांच्यासाठीच करतोय ना. मग त्यांनी पण काहीतरी के- केलंच पाहिजे ना आमच्यासाठी.
बरोबर.
आम्ही कोणाकडे मागायला जात नाही. एक मी आमच्यातला एक मी असा मुलगा नाही की आम्ही स्वतःहून मागायला जातो की आम्हाला द्या काय म्हणून. काय असं कोण कोणाला मागायला जात नाही. एखादं वाटलं तरी इच्छा आणून देते. आमचा नाद आहे म्हणून आम्ही ते येतो. आमची बैल आहे ती, आमची बैल पळवायसाठी आम्ही घेऊन येतो आणि त्या दिवशी आम्ही पण मैदानात नाद म्हणून बैल सोडाखाली येतो. जर आम्हाला कोणी दिलं तर पैसे कोणाला नको आहेत.
हम्म, बरोबर.
मग आपण जीवाचं रान करतोय त्यांच्यासाठी.
माणसाने खुशीने दिलं तर आपण
आज काय होतं, आपण यांच्यासाठी बैल सोडतो नाही का. आपण दोन मैदान एक एक नंबर करून देतो त्यांच्या बैलाला. चुकून बायचान्स आपण एखादं मैदान त्यांचा बैल आपल्याकडून कमी सुटतो, नाहीतर काहीतरी पट्टी गोटा होतो, तर मग त्यावेळेला आपलं नाव खराब केलं जातं. नाही बा त्या सुट्टी मेकरला कशाला बोलावला, त्याच्यामुळे आपली गाडी बाद झाली, त्याच्यामुळे आपल्या म्हणजे घोटाळा झाला, एवढ्या लांब नेऊन एवढा टॉपचा बैल टाकून मार खाल्ला. पण त्याच्या आधी चार मैदान तुम्ही एक नंबर केला त्या सुट्टी मेकरमुळं, त्याला तुम्ही लगेच विसरता कसं काय?
बरोबर.
म्हणजे चांगल्या वेळेत सगळे असते पण वाईट वेळेत कोण नसतं. पण ज्या वेळेला एखादा माणूस वाईट वेळेत आपल्या असतो तर त्याला चांगल्या वेळेत पण आपलं हे केलं पाहिजे नाही का. कधी कधी चूक होते का, हाताची बोट सारखी नाहीत, एखादी चूक होती नाही असं नाही, पण कधी कधी समजून पण घेतलं पाहिजे म्हणून चढ उतार होत राहतो.
मित्रांनो, आता बऱ्याच मुलाखती घेतल्या, त्यातनं अनुभव असा आला की बैलाचा बी पडता काळ येत असतो. आज पहिल्यांदा असं ऐकले की सुट्टी मेकरकडे बी पडता काळ असतो आणि त्यांच्यावर दुर्लक्ष होतं. म्हणजे चांगल्या वेळेत सगळे असतात आणि पडत्या काळात कोण साथ देत नाही.
तुम्हाला मी काय म्हणतो, दहा मैदान तुम्ही एक एक नंबर करा, एक नंबरला बैल सोडा, एक मैदान चुकू द्या. तुम्हाला काय बोलतो, नाही, बैल चुकीचा सोडला, हे असं झालं, त्याला चार जण सांगणारी साठची असते ती, नाही बा त्याला बैल काय देऊ नको, तो काय बैल बरोबर सोडत नाही, उगाच जाणून बुजून आपल्या गाडीचा घोटाळा केला. म्हणजे चार मैदान ते एक नंबर केला, ते त्याला बघावलं नाही, त्यानं मुद्दाम या गाडीचा घोटाळा केला. त्यामुळे मग ते काय होतंय, बैलगाडी क्षेत्रात अं, नाव पण खराब होतं. म्हणजे आपण जी करतो जीवाचा रान कोणासाठी करतोय, आज रोहित असू द्या, रोहन असू द्या, काय असतं ती हे पण एक नंबरातली बैल सोडतात सगळी. म्हणजे आ, स्वतः आता तुम्ही बघताय रोहित पण एक नंबर मधली बैल सोडतो, रोहन पण पूर्ण एक नंबर मधली बैल सोडतो. मग ते काय होतं, आणि आम्ही कधीच कोणाकडे एक रुपया मागायला आणि ती अपेक्षाच कधी कोणाकडून करत नाही, पैशाची तर कधीच करत नाही. फक्त आमचा एक नाद आहे. आज रोहनचा बैल असेल, अं, रोहितचा बैल असेल, माझा बैल असेल, आम्ही बैल घेऊन मैदानी येतो.
आता बैलगाडी क्षेत्रात लोक येतात सगळ्यांना मित्रांनो, हे क्षेत्रच पैशावर चाललेलं आहे, त्यामुळे पैसा जर गरजेचा आहे. ज्यावेळेस पैसा खिशात असेल त्यावेळेसच बैलगाडी क्षेत्र चालत असतं, कारण अं, पैसा आजच्या घडीला महत्त्वाचा आहे. पैसा अशी बिन अं, होतं की आता बैलगाडी क्षेत्रात सगळे पैलू आहेत ना, पैसा जास्त कमवतात. गाडी मालक असलेली नाही, गाडी मालक सोडा, पण बाकीचे सगळेच की पैसा जास्त कमवतात. असं खरंच होते का? पैसा जास्त कमवतात का तुमच्या अंदाजानं?
तुम्हाला सांगतो, ह्याच्यात गरीब बैल मालकाचा हाल आहे, बाकी ड्रायव्हर म्हणा, बाकी पैसे कमवते. ज्याचा बैल पळतो त्याचं, ज्याचा बैल पळतो का ना ते पैसे शंभर टक्के कमवतोच. पण ज्याचा बैल
गरीब गाडी मालकाचा हाल आहे.
हम्म.
गरीब गाडी मालकाच.
हम्म.
आवाज उदाहरण आमचं सांगतो, मी माझं वासरू घेऊन येतो तर माझ्या मैदानात दहा दहा एक पाच सहा हजार तर खर्च होतो.
हम्म.
मी रोज नादात असून मी माझ्या ओळखीचे लोक असून आज मी रोहनला विचारलं रोहन मला बैल पाहिजे, रोहितला विचारलं बैल पाहिजे, तर रोहित बैल देतो, रोहन मला बैल देतो, चांगला एक नंबरातला बैल देतो.
हम्म.
पण शेवटी एक नंबरातल्या बैलाला माझं गाडी भाडं आलं, त्या ड्रायव्हरला पैसे आले, न बाकीचा किरकोळ खर्च आलाच, माझा स्वतःचा आला, वैयक्तिक चिठ्ठ्याचे पावतीचे पैसे आले. काय आपण लय मोठी नाही ना, आपल्याकडे काय नाही, आपण बैल पळवतो कशावरती पळवतो, आज आपण इकडून तिकडून हे करूनच पळवतो. मग कमी कमी आमच्या बी गरिबाच्या मैदानात एक दहा बारा हजार खर्च होतो, मग तो एका मैदानात तेवढा जातो आमचा. चुकून गाडी बाबा कडल निघते, बायचान्स काय गाडीचा घोटाळा होतो, मग ती गाडी फॉल होते, त्यांचा काय तर प्रॉब्लेम होतो, मग ती एक असं मोठी गाडी लागली की मग त्या गाडीचा म्हणजे हेच नुकसानच होतं.
आता या क्षेत्रावर ह्या गोष्टी मिळवल्या अशा कुठल्या सांगचाल की या क्षेत्रामुळं सुट्टी मेकर झालो आणि ह्या गोष्टी मिळवल्या?
मी काय नावच माझं झालं या क्षेत्रात, म्हणजे म्हणजे मी पण लय वाईट काळ म्हणजे केलाय संघर्ष, मी बी केलाय.
हम्म. हम्म.
मला पण असे म्हणजे कोणी एक नंबरातला बैल आपल्या हातात देत नाही, त्यासाठी आपण पण काय पण काय पण मी आहे ना कंटिन्यू गरिबाची बैल सोडत होतो पहिल्यापासून. कुठं पण जायचो, कोणी बी फोन करू द्या आपण इथे तर मला बैल सोडायला तुला सुटतो, मग मी कुठं पण जायचो बैल सोडायला. मग त्यातून माझा हळूहळू मग भारत आपला, ते मग त्याच्यावर माझं सगळं म्हणजे नाव झालं त्या बैला. तो बैल म्हणजे माझ्याशिवाय बघतायच, मी बैला विश्वास बैल असं हे करत नाही.
आता सागर जसं मोठ्या बैलाचं नाव असतं ना, फेमस असतं सगळीकडे. आता भारत सुंदर असेल, बकासूर असेल, मथुर असेल, अशी मोठी मोठी सोन्या असेल, बैलांची नाव आहेत, प्रसिद्ध ब्रँड झालेला आहे. आता मित्रांनो सागर काळभोर म्हणले की ह्या नावाचा ब्रँड झाला, सगळ्यांनी तुमची चर्चा भरपूर आहे.
चर्चा आहे म्हणजे आपली चर्चा आहे भारतमुळे, खरी सांगायला गेलं तर मथुरमुळे भारत आणि हे असं बाकी बैल एक नंबरात सोडल्यामुळे.
हम्म. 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 आता तुमचं मी व्हिडिओ पण बघत असतो, तुम्ही ज्यावेळेस सुट्टी होती ना जवळजवळ पन्नास फूट पळत जाता बैलासोबत, हे कशासाठी?
काय असतं, काही बैलांना जात नाही, काय बैलांना जातो, ज्या बैलाला जातो त्या बैलाला काय असतं तळ कमी असतो, त्याचं काय असतं बैल उठत नाही, मग तो बैल उठवायचा.
हम्म. हम्म.
म्हणजे शक्यतो काय होतं आता पहिलं असं काय होतं, पहिलं गाडी फॉल असली तर चालायची, एक फॉलला निकाल असायचा. आता थोडी जरी टच झाली तुम्ही बघता, एक जरी नक्की अशी इकडे बैलाची गेली तरी गाडी पूर्णपणे फॉल. पण ज्या बैलाला तळ आहे ना त्या बैलाला आपण पळत नाही, पण ज्या बैलाला तळ नाही त्या बैलाला शंभर टक्के पळतो. म्हणजे एका मालकासाठी आपण जीवाचं रान करतो, तो बैल शंभर टक्के खालून तर आपलं काम तर करून देतो पूर्णपणे, मग त्यासाठी आपण काय पण करतो.
काय सांगचाल तुम्ही, तुमचा पहिल्यांदा परिचय सांग.
माझा परिचय संग्राम कोळी, वाघेरी.
हम्म.
वाघेरी वाघेरी राहतो मी.
काय हे आता तुम्ही पण सुट्टी मेकर आहात, सागर आहेत त्यांच्यासोबत असता तुम्ही, काय जाणवतं?
काय नाही, जी आपलं सुट्टी मेकर झालो त्यामुळं आपण माणसं कमी होली या क्षेत्रात.
हम्म.
पहिली गोष्ट माणसं कमी होली आणि आमची बैल पळते चांगली. पहिल्यापासून आमची बैल पळते वाघेरी. कोळी मामा आहेत का नाही, त्यांचा त्यांचा नातोय मी.
आता रो- रोहन पण आहे ते.
रोहन लक्षात सुट्टी मेकर सप्त केसरी लक्ष.
रोहन मोठा लक्षाचे सुट्टी मेकर आणि भाऊंच्या सोबत असतात, अनुभवी व्यक्तिमत्व. आता भाऊंच्या सोबत तुम्ही असता आणि तुम्ही सुट्टी मेकर झालाय, काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे अनुभव चांगलाच आहे ते ह्या क्षेत्रात. काय म्हणजे असं कोण आहे, पण ह्या क्षेत्रात माणुसकी वाढत्या. बैल बिल सोडा ही मला भाऊनी शिकवलं, म्हणजे भाऊ आपलं गुरु आहे ती. हो.
पण काय सुट्टी करताना काय एक्झॅक्ट काय मनामध्ये चाललेलं असतं? आता सागरनी त्यांचं सांगितलं, तुम्ही काय सांगाल?
सुट्टी करताना लय जपून क- म्हणजे पट्टी आता तर लय या या लय पहिलं चालत होतं पुढं बिडं, पण आता लय करेक्ट सोडायला लागते बैल.
बैल चालत होतं पट्टीमुळे लय.
काय काय बैल असते ती ती लय म्हणजे इद्री बैल अशी पळू बिळून जाते ती, पाय पुढे घे मागे काय बैल सगळी बैल सारखी नसते ती. एखादा बैल शांत असतोय, बाकी बैल जपूनच धरायला लागते ती सुट्टी करताना.
आता सुट्टीचा खेळ म्हणलं तर अं, सुट्टीचा जोखीम जास्त आहे, असली जोखीम तुम्ही घेता.
आता हाय आपलं ते गरीब माणसाचं त्याने बैल सोडायला कोण नसतंय, त्यामुळे त्यामुळे बैल बिल सोडायला त्यांची मदत करायला लागते.
हम्म. आता बैलगाडा मालकांच्या कुठनं काय अपेक्षा आहेत की बाबा सुट्टी केली तर एवढं एवढं आमचा आम्हाला बी जरा आधार मिळावा?
काय देते ती माणसं, काय पैसे काय नाही म्हणत नाही ती, त्यांचे ते आणून देते ती, कारण त्यांच्या बैल इधर असतोय, त्यासनी सोडायला कोण नसतंय. म्हणजे पोरं आपली सगळी सुट्टी मेकर ग्रुप आहे, ती सगळी पोरं झटते ती, काय विषय नाही.
मित्रांनो रोहित पण आहे ते. रोहित, तुम्ही काय सांगताल दोन शब्द?
मी ह्या बैलगाडी क्षेत्रात आमच्या गावचा एक वाघऱ्या म्हणून पळत होता, मोठा वाघऱ्या, त्याच्यामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रात मी आलो.
हम्म.
परत ना अमित पाटला टिटवी, अमरापूरचा हरण्या, हे दोन बैल सोडायपासून मी फुल चर्चेत आलो.
हम्म.
मी चांगले माझ्याकडं आत्ता बैल यायला लागले. आत्ता बैल माझ्यापाशी चांगले येते, एक पाच सहा येते नंबरातले येते.
मित्रांनो सुरुवात केली सागर आणि त्यांच्या कुठनं शेवट बी करूया. सागर, आता काय सांगचाल दोन शब्द? कारण अं, सुट्टी मेकर सगळ्यात महत्वाचा पैलू. आता मी बऱ्याच मैदानात बघितले, सुट्टी मेकरचा पाय पुढं असल्यामुळं गाडी बाद दिलेली आहे.
काय असतो विषय, फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, म्हणजे मोठं समालोचक असतील नंतर सगळ्यांना माझं एकच म्हणणं आहे की कसं असतं, काय गोष्टी तुम्ही बघता, तुम्ही बसून बघण्यात आणि समोर बघण्यात खूप फरक असतो. एका सुट्टी मेकरला तुम्ही ट्रोल करता, एका सुट्टी मेकरला तुम्ही वरून बोलता, पण विषय काय असतो, तुम्ही खाली यायचं, ती बघायचं डोळ्यानं. मग हे पहिल्या गटापासून आम्ही चाळीसव्या गटा, आज तुम्ही बघताय, पहिल्या गटापासून आम्ही चाळीसव्या गटापर्यंत गाडी कंटिन्यू सोडत असतो. तर चाळीस गटातल्या आम्ही तीस तर गाड्या सोडत असतो, मग तीस गाडीत एखादी चूक होतीच की, हाताची बोटं सारखी आहेत का?
बरोबर.
चुकून बाय चान्स एखादी चूक होतीच की, पण तुम्ही तेवढी चूक धरून बसून एखाद्याच्या सुट्टी मेकरला ट्रोल करू नका ना त्याला चुकीचं समजू नका.
काय असतं त्याच्या मागचं तुम्ही ती बघत जावा की ती बाबा काय करतो दिवसभर. एखादी चूक होतीच ना, चुकी प्रत्येकाकडून होती, असं नाही की आम्ही चुकत नाही, एखादी चूक होती आमच्याकडून पण. पण कसं असतं सगळ्या गोष्टी बैल एखादा उसावतो, बैल दमवतो, खाली उभं राहत नाही, ती उड्यावरती घालते ती बैल.
इद्री बैल असते ती, ह्यात काही एक
कसं असतं का, गाडी उभी राहिली ॲक्युरेट एक दोन तीन सेकंद गाडी उभी राहिली, झेंडा पाडा टाइम झालाय, तर आपल्याला माहिती आहे का तो बैल बाबा झेंडा पाडा टायमाला बरोबर उसाय घेणार आहे. तर काय होतं ज्या वेळेला झेंडा पण तसं पाठीमागे जातो, झेंडा टाका टायमाला काय वेळ बैल पुढे येतात, तर त्या बैलाला आता आपलं पण पाय पुढे येते ती, मग त्यावेळेला ते झेंडा पडतो, तर वरून म्हणजे दोष काय देते ती, तुझ्यामुळे गाडी बाद झाली, तुझ्यामुळे दोष झाला, म्हणजे खाली सुट्टी मेकरला ट्रोल करते ती.
जरा मागणं सुटली तरी सुट्टी मेकरच्या नावानं बॉम्ब करते आणि प- जरा काही हक्क झालं तरी सुट्टी मेकरच्या नावानं बॉम्ब करते.
आणि परत गाडीचं तर सुट्टी
म्हणजे मालकाने बी कुठेतरी समजून घेतलं पाहिजे, मागल्या माणसाने बी समजून घेतलं पाहिजे कुठेतरी.
काय काय चुका होत्या, तुम्ही दहा मैदान एक नंबर करताय, दहा मैदान एक नंबर करताय, पण एखादं मैदान काय बायचान्स बाबा होतो उन्नीस बीस होत राहतं, असं बैल बी आपला चुकतो, कधी कधी ड्रायव्हर चुकतो, कधी काय ना काय तर गोष्ट होत राहतेच की. पण ती कसं
मित्रांनो, या क्षेत्रात अ, सगळ्यांच्याच चुका होत असतात, बैलांच्या देखील कधी कधी चुका होतात किंवा काय होतं बैल जास्त दमवतो त्यामुळे गाडीचा गोळ होतो.
एक मिनिट असं पाय तुम्ही उभं राहून खाली बघायचं, पट्टीला थरथर पाय कापते ती, ज्यावेळी प्रेशर असतो त्यावेळेला असं पाय कापतात पट्टीवरती.
हम्म.
पट्टीकडे बी लक्ष द्यायला लागतं, झेंडाकडे बी द्यायला लागतं, बैल बी बघायला लागतो सगळं.
सेमीला फायनलला सगळ्यात चारी बाजूने विचार करायला लागतो, शेजारचा बा मागचा पाठी मागचा आपला बैल उसावतोय का, शेजारचं काय होतंय का, म्हणजे आठ गाड्यावरती झेंडा माणसाला कधीच दोष देऊ नये. आठ गाड्यावरती त्यांचं पण लक्ष असतं, आठ जणांच्यातलं सोळा सुट्टी मेकर आहे, सोळा सुट्टी मेकर तिथून बघायला लागतं.
बरोबर.
मग त्यात एखादी चूक होतीच की नाही असं नाही, पण ती तिथं जो माणूस उभा आहे ना ते त्यानं बघावं. कसं असतं कोणी लांबून ट्रोल करू नये त्या लोकांना, त्यांचं काय आहे हाल ती त्यांना माहिती असतं, ड्रायव्हरचा हाल ड्रायव्हरला माहिती असतं, सोडणाऱ्यांचा हाल सोडणाऱ्याला माहिती असतं, एका मालकाचा हाल त्याला माहिती असतं.
मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं चुका या सगळ्यांच्याकडून होत असतात, फक्त चुकांना माफी दिली पाहिजे आणि सांभाळून घेतलं पाहिजे आणि कोणाला ट्रोल केलं नाही पाहिजे. अं, तुम्ही सगळ्यांनी मला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
तुमचं पण आम्ही आभार आहे. तुम्ही काय करता म्हणजे गरीब माणसांचं शक्यतो आम्ही जास्त म्हणजे मोठे मोठे मुलाखत आले बघितले ती, पण आजपर्यंत आमची स्वतःहून तुम्ही पहिल्या गटापासून चाळीसवा गट सुटतो म्हणून खाली थांबला, म्हणजे कोण नाही एवढं, म्हणजे असं स्वतःहून आमची तर मुलाखत कोणी घेतलीच नाही अशी की आमची स्वतःहून येऊन किंवा आपण तुमचं पण म्हणजे आजपर्यंत सुट्टी मेकरची मुलाखत कोणी नाही घेतली, तुम्ही आमची एक मुलाखत घेतली, आम्हाला म्हणजे बरं वाटलं. आम्ही बी तुमचा आभार आहे, असंच प्रेम राहतं तुमचं आमच्यावरती.
धन्यवाद. मित्रांनो बघा, हेच कमवायचे आहे बैलगाडी क्षेत्रात, मोठा बारका किंवा पैशावाला असं काय नाही, माणसं फक्त कमवायचे आणि हेच बैलगाडी या क्षेत्र आपल्याला शिकवते.